तुमच्या मोबाईलमध्ये ना अशी अशी पॅरलल व्हिडिओ घ्या. असे हे टाळ टाळ व्हिडिओ काय व्हिडिओ हा व्हिडिओ चालू आहे. अशी उभी आहेत ना, बसले आहेत ना, फक्त त्यांचाच.
Hello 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 hello
Shri Inchagiri संप्रदाय गुरुभक्त मंडळ येडगेवाडी अंतर्गत
हॅलो.
श्री वरदानदेवी प्रासादिक नाट्यरूपी भारुड भजन मंडळ जो भारुडाचा कार्यक्रम सादर करणार आहे, त्यासाठी जमलेल्या समस्त रसिक प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
शिमग्याच्या पवित्र सणानिमित्त कोकणांचा आसमंत ढोलांच्या ताशात निनादत आहे. आतापर्यंत आपल्या आई वरदान देवीचा सोहळा सजलेला आहे. आईला रूप लागलेले आहेत. आईची पालखी साणीवर विराजमान झालेली आहे आणि अशातच वरदान देवी नाट्यरूपी भारुड मंडळ भजन मंडळाचा आज वरदान देवीच्या नावाने जो आयोजित केलेला जातो, जो एकोणीसशे बहात्तर पासूनची जी निर्मिती आहे, हा कार्यक्रम करण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल वरदान देवीच्या चरणी शतश नमन करतो.
मंडळी, आज आपण वरदानच्या प्रांगणात उभे आहोत. ज्या आईने सीमा आखली, सीमा आखून चतुर्सीमा राखली, त्या वरदान देवीला शतशः नमन करावे वाटते. आणि पूर्वपदाला ज्या गावकऱ्याने, ज्या मानकऱ्याने ही हे गाव वसवलं, त्याने नक्कीच वरदानला उजवा कौल लावून मागणं मागितलं असणार आणि त्याचीच ही पुण्याई म्हणून आज एकाचे एकवीस आणि पाचाचे पंचवीस झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे एकोणीसशे बहात्तर सालापासून हे जे भारूड भजन चाललेले आहे, काही काळ अपवाद वगळता जे अविरत सेवा चाललेली आहे, ती जी सेवा ही वरदान याच वरदान देवी याच नावाने चाललेली आहे आणि भविष्यात त्याच नावाने आम्ही अखंड ही सेवा करत राहू.
आजच्या कार्यक्रमानिमित्त पंचक्रोशीतील सर्वच रसिक प्रेक्षकांचे आम्हाला प्रेम मिळालेलं आहे. यापुढे देखील प्रेम मिळत राहील. आजच्या कार्यक्रमाचा विशेष भाग म्हणून आज ढोलकीपटू भूमिका जोगळे आणि गायिका पृथ्वीका जोगळे आणि त्यांच्या टीमने इथे विशेष उपस्थिती दर्शवली आहे. भाविकांनी पहिली झलक आपली भूमिकाने पहिली झलक आपली ढोलकीची दाखवलेली आहे. तिच्या ढोलकीच्या बहारदार ढोलकीच्या तालाने कार्यक्रमात रंगत येणार आहे. धन्यवाद.
मंडळी, या गावातील गावकऱ्यांनी, मानकऱ्यांनी एक आपुलकीचा ऋणबंध आपल्याकडे सह सुपूर्द केलेला आहे आणि तोच आपुलकीचा ऋणानुबंध आपण पुढील पिढीकडे सुपूर्द करण्यास तयार आहोत. म्हणून वरदानच्या चरणाशी या दोन ओळी.
हॅलो, आज नाट्यरूपी भारुड मंडळ आज कुटगिरी गावाच्या वतीने इथं सहर्ष स्वागत आणि त्यांचं आम्ही कुटगिरीच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहोत. मंडळाच्या वतीने आम्ही गावाच्या वतीने स्वागत करतोय.
तुझ्या आभाळाची पाखर, तुझ्या चरणाचे चाकर, तुझ्या बाळाची पाखर, तुझ्या चरणाचे चाकर, तुझ्या बाळाची पाखर, तुझ्या चरणाची चाकर. मी वर्धनचे पालक, वर्धनची लेकर.
एक वळई सत्वरणे आम्ही वर्धनची लेकर, हलगे सत्वरणे आम्ही वर्धनची लेकर.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र,
नांदतो ज्ञानराजा
तया ठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्मेंद्रनाथ महाराज की
सद्गुरु समर्थ राजा राज लक्ष्मण महाराज, सद्गुरु धनराज दादा महाराज, गुरुवाई लक्ष्मी वरदान देवी माते.
एक बार गुरुवर्य धोंडीबा भवानी
असो असो असो.
एक बार भास्कर चालकांचा,
असो.
एक बार रामसेठ चालकांचा, एक बार सुरेश बुवांचा, एक बार भागुजी बुवांचा. हर हर बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला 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 टाळवाडी चला. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी
हरी हरी हरी हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी
हरी हरी हरी हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम
हरे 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 जय जय राम कृष्ण हरे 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 जय जय राम कृष्ण हरे.
कृष्ण हरे सावळे राम कृष्ण हरे
सावळ राम कृष्ण हरे, सावळ राम कृष्ण हरे,
सावळे राम कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण हरे, हरे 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 जय जय राम कृष्ण हरे, हरे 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 जय जय राम कृष्ण
हरे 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 जय जय राम कृष्ण हरे, हरे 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 जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम.
वा वा.
आता लोचनी लोचनी अरे अरे रूप पाहता लोचनी सुख झाले ओ सजनी, सुख झाले ओ साजनी, झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी,
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी,
रूप पाहता लोचनी
सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी,
रूप पाहता लोचनी
सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी,
रूप पाहता लोचनी,
पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी, ओ माधव बरवा, ओ विठ्ठल बरवा, ओ माधव बरवा, ओ विठ्ठल बरवा, झाले व साजनी, सुख झाले व साजनी, झाले व साजनी, सुख झाले व साजनी. होत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी. होत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी. होत सुकृताची जोडी, होत सुकृताची जोडी, विठ्ठल आवडी. तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. वा वा
वा शाबास.
आय, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
हॅलो.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
हॅलो.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, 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 तो हा माधव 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 बरवा,
तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो
Hello hello hello.
तुळशी हार.